Aarpaar एक नवीन मराठी चित्रपट आज थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे बघा. थोडाफार उशीर झाला रिव्ह्यू बनवायला, परंतु या चित्रपटाविषयी जर एकच शब्द बोलायला गेलं तर अगदी अनएक्सपेक्टेड होतं मी असं म्हणेल. या चित्रपटचे मेकर्स अक्षरशः खेळलेले आहेत. भलेही क्लॅशमध्ये रिलीज होऊ द्या हा चित्रपट, परंतु एक्सपेक्टही केलं नव्हतं की दशावतार जो चित्रपट आहे त्याच्या कटोकट हा चित्रपट उभा राहील म्हणून. कारण की या चित्रपटाचे जे डायरेक्टर आहेत, मी असं ऐकलं आहे की ते नवीन आहेत म्हणून, त्यांचा डेब्यूट आहे या चित्रपटामध्ये आणि कोणत्याच अँगलनी त्यांचा हा डेब्यूट सिनेमा आहे असं वाटत नाही. चित्रपट जर तुम्ही बघितला तर मी का म्हणतोय असं तुम्हाला समजूनच येईल. चित्रपटची स्टोरी काही नाही, सिम्पल आहे की कॉलेज पासून एक मुलगा एक मुलगी जे आहेत प्रेम करत असतात आणि कशा प्रकारे त्यांचे रिलेशनशिप जे आहे ते मेंटेन करत आलेले असतात. हाय अप्स अँड डाऊन्स येत राहतात, पण तो कशा प्रकारे ते मेंटेन करतात आणि नंतर ट्विस्ट अँड टर्न्स आणि नंतर फायनली काय होतं काही नाही आपल्याला या चित्रपटामध्ये दिसतं. पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट जर सांगायला गेलं तर मेन ॲक्टर्स या चित्रपटाचे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट आहेत बघा. दोघांची ॲक्टिंग आणि ललित जे आहेत ते दशावतारचा रिव्ह्यू केला मी, त्यामुळं तेच माझ्या डोक्यामध्ये आहे दिलीप. परंतु ललित जे आहेत मित्रांनो, त्यांनी काय भारी ॲक्टिंग केलेली आहे चित्रपटामध्ये, तुम्ही अक्षरशः फॅन व्हाल बघा. कारण की ते घंटा बाकीचे चित्रपट कबीर सिंग सय्यारा कोणते असतील, तुम्ही ह्या सिनेमा बघा, हा कंटेंट आहे मित्रांनो. कारण की ललित सरांची जी ॲक्टिंग बघितली तुम्ही आणि त्यानंतर ऋता दुर्गुळे यांची ॲक्टिंग, तर तुम्ही फॅन व्हाल. अक्षरशः दोघांनी फाडून ठेवले स्क्रीनला मी असं म्हणेल. मला तर फार आवडले ते दोघं जण. आणि त्यानंतर परत या चित्रपटामधील जर पॉझिटिव्ह गोष्टी सांगायला गेलं तर चित्रपटाच्या मेकरला माहिती होतं की नेमकं डायरेक्टरला माहिती होतं नेमकं त्यांना काय दाखवायचं, कितक्या टायमामध्ये दाखवायचं आहे, त्यामुळे त्याने फालतूच्या गोष्टी दाखवल्या नाहीत बघा. टाईम जे आहे मॅनेजमेंट खूप भारी केलेलं आहे चित्रपटामध्ये. चित्रपटामध्ये जी कॉमेडी यूज केलेली आहे मित्रांनो ती सिच्युएशनल कॉमेडी आहे, म्हणजे फालतू बिनकामीचे जोक्स क्रॅक करणं किंवा फालतू त्याच्यासाठी टाईम वेगळा काढणं, काहीतरी उगं बोलायचं असं नाही, तर चांगल्या प्रकारे कॉमेडीला देखील त्यांनी रुटीनमध्ये यूज केलेलं आहे, जेणेकरून सिच्युएशनल कॉमेडी तयार होते आणि आपल्याला खरंच हसू येतं बघा. हे आता गोष्टी झाला पॉझिटिव्हबद्दल. निगेटिव्हबद्दल जर सांगायला गेलं तर या चित्रपटामध्ये लेंथ तर कमी आहे, परंतु आणखी जर सांगायला गेलं तर थोडंफार रश कमी जास्त झाल्यासारखं वाटतं. म्हणजे फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफची लेंथ थोडीफार कमी जास्त झाल्यासारखी वाटते, ज्याच्यामुळे की हा चित्रपट जो आहे थोडाफार आणखी एक वेगळ्या प्रकारे डिवाइड होऊ शकला असता मला असं वाटतं. आणि त्यानंतर सॉंग्सबद्दल जसं की मी ट्रेलर रिलीज झाला होता तेव्हाच म्हटलं होतं की मी अशा टाईपच्या सॉंग्सचा फॅन नाही, त्यामुळे ते माझ्यासाठी तरी वर्क झाले नाही बघा हे सॉंग्स. परंतु नक्कीच या टाईपच्याही म्युझिकचे फॅन्स असतील आणि त्यांना हा चित्रपट जो आहे, हे गाणे जे आहेत ते आवडतील. ओव्हरऑल हा सिनेमा जो आहे हाही थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे. नक्कीच दशावतार आणि आरपार हे दोन्ही सिनेमे मी बघितले, ते थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत. 5 पैकी 3 स्टार रिव्ह्यू मी हा सिनेमा जो आहे आरपार यालाही देईल. हाही सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जा आणि बघा आणि तुमचं मत जे आहे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. उगा बिनकामीचं हात पसरवायचे असे आणि उगा असं गोष्टी त्यांनी दाखवल्या नाहीत बघा. जे रियालिटी आहे, ज्या प्रकारे गोष्टी घडतात आपल्या लाईफसोबत तशा प्रकारे त्यांनी दाखवण्याचा ट्राय केलेला आहे आणि त्यामध्ये ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत. नक्की तुमचं मत आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.